शाहूवाडी तालुक्यात जंगलातील वन्य प्राणी ऊस, भात, रताळी या पिकांचं नुकसान करतायत. वन्य प्राण्यांच्या त्रासाला कंटाळून शेतकरी मेटाकुटीला आलाय. वन विभागानं वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा या मागणीचं निवेदन शेतकरी संघटनेनं वन अधिकारी अमित भोसले यांना दिलं. वन विभागानं दखल घेतली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. शाहूवाडी तालुक्यातील जंगलाशेजारी असणाऱ्या वाडी वस्तीवरील गावच्या हद्दीत वन्य प्राण्यांनी हैदोस घातलाय. पेरीड, गाडेवाडी, शिरगाव, अमेणी, कडवे, कांसा आणि कडवी खोऱ्यातील शेत शिवारात वन्य प्राणी रात्रीच्या वेळी येऊन मोठ्या प्रमाणात नासधूस करतायत. ऊस, रताळी या पिकांचा या प्राण्यांकडून फडशा पाडला जातोय. पेरीड, गाडेवाडी या दोन गावात ऊस, रताळी पिकांचं मोठं नुकसान केलंय. त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलाय. शेतकऱ्यांनी वेळोवेळी वनविभागाकडे निवेदनं देऊनही वनविभागानं त्याची दखल घेतलेली नाही. वनविभागानं वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा वनविभागाच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. यावेळी भारत पाटील, संजय पाटील, बाजीराव पाटील, ए वाय पाटील, बापू जाधव, माजी नगरसेवक सुहास पाटील, नारायण पाटील, कुलदीप चौगुले, राजाराम पाटील, राजेश पाटील उपस्थित होते.